बदलत्या धावपळीच्या युगात अनेकांना कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी, संधिवात, हाडांचे विकार यासह विविध प्रकारच्या व्याधी जडतात. या व्याधीपासून आराम मिळण्यासाठी कोल्हापुरातील डॉक्टर सटाले यांचं उपचार केंद्र उपयुक्त ठरलंय. विविध प्रकारच्या रोगांची मशीनद्वारे अचूक तपासणी, नाडी परीक्षण आणि हर्बल औषधांसह डॉक्टर सटाले यांचा हर्बल लेप अनेक रोगांवर रामबाण उपाय ठरलाय. कोल्हापुरातील बिंदू चौक ते छत्रपती शिवाजी चौक रोडवर भारत फोटो स्टुडिओ शेजारी डॉक्टर सटाले यांचं हर्बल उपचार केंद्र आहे. या ठिकाणी कंबरदुखी, मानदुखी, हातपाय आखडणं, हातापायांना सूज आणि बधिरता येणं, चक्कर येणं, दोन मणक्यांमधील गॅप कमी होणं, चकती सरकणं, हाडांचे विकार, लिव्हर आणि किडनीचे विकार, पोटाचे विकार, पित्ताशयाचा त्रास, स्वादुपिंडाचा त्रास, युरिक ॲसिड वाढणं, स्त्रियांचे आजार अशा विविध विकारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. जर्मन तंत्रज्ञान वापरून विविध व्याधींची मशीनद्वारे तपासणी केली जाते. शिवाय पारंपरिक आणि अत्यंत प्रगत असं अचूक नाडी परीक्षण केलं जातं. तसंच डॉक्टर सटाले यांनी पंचवीस वर्षाच्या संशोधनातून बनवलेला अत्यंत प्रभावी असा हर्बल लेप लावून रुग्णांवर उपचार केले जातात. कोणत्याही प्रकारची वेदना, कळ, सूज आणि त्रासावर हा लेप आणि मलम अत्यंत प्रभावी ठरलाय. विशेष म्हणजे रुग्णांना प्रवासादरम्यानही हा लेप लावता येतो. रुग्णांच्या गरजेनुसार घरपोच औषधं दिली जातात. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या रोगावर आराम मिळण्यासाठी रुग्णांनी डॉक्टर सटाले यांच्या छत्रपती शिवाजी रोड बिंदू चौकातील भारत फोटो स्टुडिओ शेजारील केंद्राशी संपर्क साधावा. त्यासाठी नव्याण्णव बावीस बत्तीस अठ्ठ्याऐंशी चव्वेचाळीस या क्रमांकाशी संपर्क साधून नोंदणी करावी असं आवाहन डॉक्टर सटाले यांनी केलंय.